कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नुसतं त्यांच्यावरती बेलेबल ऑफेन्स लावून चालणार नाही, त्या भडव्यांवर मोका ऍक्टच लागला पाहिजे अशी आमची मागणी. माझ्याकडे पुरावा असा आहे की रत्नागिरीमध्ये कोकण नगरमध्ये एक बलबले नावाचा कोणतरी हरामखोर आहे. या बलबले नावाचा कोणतरी इकडे माणूस व्यक्ती आहे कोकण नगरमध्ये, त्यांनी हे सगळे प्रकार वारंवार, तो हरामी 3 वेळा पकडला गेला पण सोडला गेला, त्याच्यावर कसली कारवाई झाली नाही. त्याच्यावर कारवाई का झाली नाही तेही आम्हाला तुम्ही सांगा. आणि ह्यांचे तुम्ही कत्तलखाने हे उद्ध्वस्त करणार आहात की नाही आणि किती तासात उद्ध्वस्त करणार आहात ते आम्हाला सांगा. पोलीस डिपार्टमेंट आमच्या हिंदू समाजाच्या काही कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन रात्री 2-2 वाजता त्यांना नोटीस देत आहेत. हे का दिली आपण, कशासाठी दिली, आपण आरोपी पकडले आहेत का? दुसरं, नुसतं त्यांच्यावरती बेलेबल ऑफेन्स लावून चालणार नाही, त्या भडव्यांवर मोका ऍक्टच लागला पाहिजे अशी आमची मागणी. तिसरी गोष्ट, आम्हाला आपल्याकडून न्यायाची अपेक्षा आहे. एवढा मोठा मॉब आपल्या समोर जे काही विषय ठेवलेले आहेत आणि आम्हाला लवकरात लवकर ह्याच्यातून कशी सुटका मिळेल आणि ते जे काही ठिकाण आहेत ते उद्ध्वस्त तुम्ही कधी कराल? कारण का माझी मागणी अशी आहे, माझ्याकडे पुरावा असा आहे की रत्नागिरीमध्ये कोकण नगरमध्ये एक बलबले नावाचा कोणतरी हरामखोर आहे. या बलबले नावाचा कोणतरी इकडे माणूस व्यक्ती आहे कोकण नगरमध्ये,
त्याच्या डोक्यावर मोठा हात आहे.
त्यांनी हे सगळे प्रकार वारंवार, तो हरामी 3 वेळा पकडला गेला पण सोडला गेला, त्याच्यावर कसली कारवाई झाली नाही. त्याच्यावर कारवाई का झाली नाही तेही आम्हाला तुम्ही सांगा. आणि ह्यांचे तुम्ही कत्तलखाने हे उद्ध्वस्त करणार आहात की नाही आणि किती तासात उद्ध्वस्त करणार आहात ते आम्हाला सांगा.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी बोलतोय. या ठिकाणी तो जो आपल्याकडे रत्नागिरी ग्रामीण येथे जो गुन्हा दाखल आहे त्या संदर्भात तो तपासाची प्रगती आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला ब्रीफली माहिती देत आहे.
या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही एकूण 8 टीम वेगवेगळ्या तयार केल्या आहेत. त्या संदर्भातले त्या घटनास्थळाच्या आजूबाजूला जे काही CCTV आहेत त्या CCTV फुटेजची सगळी माहिती आम्ही घेतलेली आहे, अजूनही घेत आहोत. त्याचबरोबर यापूर्वी अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये जे काही अडकलेले लोक आहेत त्यांच्या तांत्रिक जी माहिती आहे, तांत्रिक संदर्भातली माहिती जी आहे त्याचं अनालिसिस चालू आहे. आणि दुसरी अजून महत्त्वाची बाब जी आहे याच्यामध्ये, ह्या गुन्ह्यामध्ये आम्ही आजवरचे जे काही ह्यापूर्वी झालेल्या घटनांची मी सांगितल्याप्रमाणे अनेक जिल्हाभरातल्या ज्या घटना आहेत त्याचा एकंदरीत आढावा आम्ही घेत आहोत आणि त्या संदर्भातली माहिती घेऊन पुढील कारवाई करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये तांत्रिक आपल्याला जी काही माहिती आहे त्याच्या आधारावर आपल्याला जावं लागणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही कुठल्यालाही पाठीशी घालण्याचा प्रश्नच नाही आहे. आणि तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, या गुन्ह्यामध्ये 48 तासाच्या अगोदरच म्हणजे काल आम्ही एका आरोपीला ताब्यात घेतलेलं होतं. त्याच्याकडे सखोल अशा प्रकारची विचारपूस चालू आहे. त्याला आम्ही अटक सुद्धा केलेला आहे आणि त्याच्याकडं त्याची जी काही माहिती आहे यापूर्वी सगळी तांत्रिक माहिती आहे, त्याच्याबद्दल तपास चालू आहे. त्याच्याबद्दल सर्व माहिती घेण्याचं काम चालू आहे. त्याचे कोणी सहकारी आहेत का, त्याचे कोणी बाकी कोणी इतर कोणी सहकारी आहेत का, याच्याबद्दलची माहिती तांत्रिक माहिती घेऊन त्याच्याबद्दलची सगळा तपास चालू आहे. पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, त्याच्यामध्ये
नाही नाही साहेब, एक मिनिट, एक मिनिट साहेब, माझा प्रश्न असा आहे की हा आरोप, एक मिनिट, हा आरोपी भाऊ जरा इकडे जरा, हा आरोपी अचानक कुठून जन्मला, त्याचा या आरोपाशी काय संबंध आहे? माझं म्हणणं असं आहे, जरी तुम्ही आरोपी खरा पकडला त्याच्यावर तुम्ही मोका लावणार आहे का? कारण का हा ऑर्गनाइज क्राईमचा भाग आहे, ही बेलेबल ऑफेन्स होऊ शकत नाही. हे परत परत करत राहणार, कोणाचाही धाक नाही. मागचे 2 ते 3 वर्ष हा बलबले नावाचा आणि गोलकोट आणि कुठला रे ते उक्षी, हे उघड चाललंय, उघड चाललंय. हे आज तुम्ही फक्त बेलेबल ऑफेन्स लावून ह्या सगळ्या हे कोण आहेत संबंधित, जर तुम्ही त्यांना सोडणार असाल आम्हाला ते चालणार नाही. तुम्ही मोका त्यांच्यावर लावणार आहात का?
या संदर्भातल्या सर्व कायदेशीर शक्यता पडताळून आम्ही पाहत आहोत. जास्तीत जास्त जी काही कडक कारवाई करता येईल त्याच्याबद्दल निश्चितपणे आम्ही सरकारी अभियंत्यांचा अभिप्राय घेऊ, कायदेशीर आमच्या याचा अभिप्राय घेऊ, त्याबद्दल निश्चितपणे तशा प्रकारचा प्रयत्न करू. आणि मी यापूर्वी सांगितलं, याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न नाही, त्याच्यामध्ये कोणालाही त्याच्यावर कोणाला वाचायचा प्रश्न नाही. त्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा पोलीस अधीक्षक म्हणून आपल्या सर्वांना आश्वस्त करू इच्छितो. आपल्या सर्वांना आवाहन आहे की आपण शांततेच्या मार्गाने आत्तापर्यंत इथपर्यंत आलेला आहात. अतिशय शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला कुठल्या प्रकारचं गालबोट लागणार नाही त्याच्याबद्दल आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. कुठल्या प्रकारचा त्याच्यावरनं कुठेही आपल्याकडनं.